तर अजित पवारांशी हातमिळवणी करायला निघालेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी प्रशांत जगताप यांनी कट्टी घेतली आणि लवकरच ते काँग्रेसशी बट्टी करून पुणे महापालिकेच्या आखाड्यामध्ये उतरणार असल्याचं कळतंय. अनेक पर्याय असताना प्रशांत जगताप यांनी काँग्रेसचाच हात पकडण्याचा निर्णय का घेतला, पाहूया.
ताई, काल राजीनामा दिलेला आहे. तुम्ही असं म्हणत होता की ते नाराज झाले, तुमच्या चर्चा सुरू आहे, पण काल त्यांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांना मनापासून शुभेच्छा और रोज नई सुबह होती है.
रोज नई सुबह आती है. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या राजीनाम्यानंतर सुप्रिया सुळेंनी त्यांना दिलेल्या या शुभेच्छा. सव्वीस वर्ष दिवस आणि रात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घालवल्यानंतर प्रशांत जगताप यांची नई सुबह काँग्रेसमध्ये उगवू शकते. प्रशांत जगताप यांच्या भावना काँग्रेस पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचल्याचंही कळतंय.
प्रशांत जगताप जर काँग्रेस पक्षामध्ये आले तर त्यांचं निश्चितपणे स्वागत आहे, पण त्यांनी त्या संदर्भामध्ये अजून काही बोलणी झालेली नाही आहे. त्यांनी जर इच्छा प्रदर्शित केली तर प्रदेश काँग्रेसचं नेतृत्व निश्चितपणे योग्य तो निर्णय घेईल.
भाजपसोबत सत्ता उपभोगणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी युती नको असा प्रशांत जगताप यांचा आग्रह होता. अजित पवारांशी हातमिळवणी म्हणजे अप्रत्यक्ष भाजपला मदत हा मुद्दा sharad pawar आणि सुप्रिया सुळेंना पटवून देण्याचा प्रशांत जगताप यांनी पुरेपूर प्रयत्न केला. मात्र शरद पवारांचं बहुधा आधीच ठरलेलं असावं. ज्या अर्थी प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिलाय त्या अर्थी शरद पवारांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी हातमिळवणी करण्यासाठी कौल दिल्याचं स्पष्ट होत आहे. पक्षाचा राजीनामा दिला असला तरी प्रशांत जगताप निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडलेले नाही.
काहीतरी सद्विवेक बुद्धी असते. राजकारणामध्ये काही घटनाक्रम घडत असतो. तो घटनाक्रम घडत असताना ज्या भागाने आपल्याला नगरसेवक केला, अर्थात पार्टीने मला नगरसेवक पदाची, महापौर पदाची, शहराच्या अध्यक्षपदाची संधी दिला त्या दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी आभार आहे. तर तब्बल एक लाख अठ्ठावीस हजार मतदारांनी मला हडपसर पदल्या विधा हडपसर विधानसभेतल्या नागरिकांनी मला मतदान केलं. त्यांच्यासमोर माझी काही दुहेरी दुटप्पी भूमिका जाऊ नये अशा प्रकारचे नाही का एकूणच ते ते भान ठेवत मी घेतलेला आजचा हा निर्णय. ही निवडणूक मी कुठल्याही परिस्थितीत लढणार आहे.
प्रशांत जगताप यांच्यावर पक्षानं कोणताही अन्याय केलेला नाही हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून अधोरेखित करण्याचा पुरेपूर प्रयत्न सुरू आहे.
मी प्रशांत दादांच्या बरोबर सहा तास चर्चा केली आहे. सहा. त्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या शंभर टक्के झाल्याच पाहिजेत, त्या मला मान्य आहे. प्रत्येक कार्यकर्ता प्रोटेक्ट झाला पाहिजे, ते अर्थातच मान्य आहे. आणि त्याच्यामुळे आता त्यांच्या मनात काही वेगळं असेल तर मला माहिती नाही. त्यांची मागणी अशी होती की प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळावा.
आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीला रामराम केल्यानंतर प्रशांत जगतापांना आशेचा किरण दिसतोय तो म्हणजे काँग्रेसमध्ये. त्यामागचं कारण म्हणजे पुरोगामित्व आणि विचारधारा.
दोन हजार सतरा साली पुण्यातील मेट्रो प्रकल्पाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं. तत्कालीन महापौर म्हणून प्रशांत जगताप त्यावेळी स्टेजवर हजर होते. नरेंद्र मोदींच्याच उपस्थितीत तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जगतापांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली. अर्थात जगतापांनी ती नाकारली. कारण एकच होतं, शरद पवारांची साथ आणि पुरोगामी विचारधारा.
पुण्यामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीनं काँग्रेसला देखील टाळी देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पुण्यात काँग्रेसनं ठाकरेंच्या शिवसेनेला सोबत घेत महापालिका निवडणुका लढण्याचं ठरवल्याचं काँग्रेस नेते मोहन जोशींनी स्पष्ट केलं. आता काँग्रेस अजितदादांशी आघाडी करत नसल्यामुळे प्रशांत जगताप यांच्या काँग्रेस प्रवेशात कोणताच अडथळा उरलेला दिसत नाहीये.
आम्ही पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र येऊन निवडणुका लढवणार आहेत, त्यामुळं त्यांच्याबरोबर जाण्याचा मुद्दाच येत नाही आहे. काँग्रेस पक्ष, आदरणीय uddhav thackeray साहेबांची सेना आणि समविचारी पक्ष जे जे आहेत, ज्यांना ज्यांना आमच्या आघाडीमध्ये यायची त्यांनी इच्छा प्रदर्शित केली, मग आपनी पण हे केली आहे, वंचितनी पण केली आहे, त्या सर्वांना घेऊन आम्ही ही आघाडी करणार आहोत.
प्रशांत जगताप यांच्या प्रवेशानंतर काँग्रेसला एक माजी महापौराच्या रूपात बडा आणि आक्रमक चेहरा मिळणार आहे. प्रशांत जगताप पुण्याच्या वानवडी भागातून दोन वेळा नगरसेवक झाले. दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा ही दोन वर्ष पुण्याचं त्यांनी महापौरपद भूषवलंय. दोन हजार चोवीस साली हडपसर मतदारसंघातून ते विधानसभा निवडणूक लढले. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार चेतन तुपे यांच्याकडून सहा हजारांच्या मताधिक्यानं त्यांचा पराभव झाला. प्रशांत जगताप आणि त्यांचे वडील सुदामराव जगताप हे शरद पवारांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात.
महाराष्ट्राच्या राजकारणातून सध्या विचारधारा वजा झाली आहे असं बोललं जातं, कारण घाऊक प्रमाणात होत असलेली पक्षांतरं, या पक्षांतरांमुळं सर्वसामान्यांना राजकारणाचा अक्षरशः उबग आलाय. अशा परिस्थितीत प्रशांत जगतापांचं हे पक्षांतर उठून दिसणार आहे. अर्थात मतदार या पक्षांतराला कसा प्रतिसाद देतात हे महत्त्वाचं असेल. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.